टप्पा वाढ शासन निर्णय निर्गमित होण्यासाठी लागणारा कालावधी वाढविण्याचे संकेत, लवकरच पुढील दिशा ठरविण्यात येणार. शिक्षक समन्वयक के. पी. पाटील सर यांनी नुकतीच एक माहिती शिक्षकांकरिता दिलेली आहे. आज दिनांक 31 जुलै 2024 रोजी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर व आमदार जयंतजी आसगावकर सर यांच्या समवेत शालेय शिक्षण विभागाचे उपसचिव माननीय समीरजी सावंत सर यांच्याकडे अर्थ विभागास हव्या असलेल्या यथोचित संकलित माहिती संदर्भात चर्चा करण्यात आली. अद्यापही सदरील माहिती माननीय मंत्रालयास प्राप्त झाली नसल्याचे निदर्शनास आले आहे. ती लवकरात लवकर प्राप्त करून घेण्यासाठी शालेय shikshan vibhag व शिक्षक आमदार प्रांजळपणे प्रयत्न करत असल्याचे दिसून येत आहे. परंतु निश्चितच ऐनवेळी खोडा घालण्याचा प्रयत्न विशिष्ट विभागाकडून होणार असल्याचे आज पाठपुराव्यातून स्पष्ट झाले आहे. मंत्रिमंडळ निर्णय होऊन शासन निर्णय निर्गमित होण्यासाठी लागणारा कालावधी वाढवण्याचे संकेत मिळत असल्याचे आजच्या पाठपुराव्यातून स्पष्ट झाले आहे. नुसत्या पाठपुराव्यामुळे प्रश्न सुटणार नाही हे प्राकर्षाने जाणवते आहे. लवकरच शिक्षक समन्वय संघाच्या वतीने पुढील दिशा ठरविण्यात येणार आहे. यावेळी शिक्षक समन्वय संघाचे सर्व विभागातील समन्वयक उपस्थित होते.